भारतरत्नाचे प्रथम मानकरी एकूण तीन व्यक्ती आहेत. या तिघांपैकी एक म्हणजे CRajaGopalChari, म्हणजेच चक्रवर्ती राजगोपालचारी, की जे भारताचे शेवटचे आणि भारतीय मुळाचे प्रथम गव्हर्नर जनरल CRajaGopalChari. आणि तसेच या तिघांपैकी दुसरे व्यक्ती म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्णन. सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती, तसेच सोव्हिएत युनियनमधील भारताचे दुसरे राजदूत आणि बनारस हिंदू विद्यापीठाचे चौथे कुलगुरू, की ज्यांच्या जन्मदिवशी म्हणजेच 5 सप्टेंबरला आपण सर्व शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, सर्वपल्ली राधाकृष्णन. आणि या तिघांपैकी शेवटचे तिसरे व्यक्ती म्हणजे CVRamana, Chandrashekhar Venkat Raman, Indian Institute of सायन्सचे पहिले भारतीय संचालक, तसेच समुद्राच्या निळ्या रंगाचे वर्णन करणारे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे 28 फेब्रुवारी 1900 रोजी प्रकाश विखुरल्याचा शोध लावणारे आणि त्याला रामन परिणाम असे नाव देणारे म्हणजे CVRamana. CVRamana यांना त्यांच्या संशोधनामुळे 1930 साली भौतिकशास्त्रज्ञ म्हणून नोबेल पुरस्कार प्राप्त झाला. 28 फेब्रुवारीला CVRamana यांनी आपला रामन परिणाम शोधला, म्हणून आजही 28 फेब्रुवारीला भारतामध्ये विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. अशा प्रकारे हे तिन्ही रत्न भारतरत्नाचे प्रथम मानकरी ठरले. या तिघांना सुद्धा म्हणजेच CRajaGopalChari, Sarvepalli Radhakrishnan आणि CVRamana या तिघांनाही एकाच वर्षी म्हणजेच 1954 साली भारतरत्न देण्यात आलेला आहे.